नमस्कार. 16 नोव्हेंबरची रावेर विधानसभा मतदारसंघातील भाजपा महायुतीचे उमेदवार अमोल हरिभाऊ जावळे यांना संपूर्ण मतदारसंघातील धनगर समाजाच्या जाहीर पाठिंब्याची विशेष बातमी. रावेर विधानसभा मतदारसंघात भाजपा महायुतीचे उमेदवार अमोल जावळे यांचा प्रचार आता शिगेला पोहोचला आहे. सर्व स्तरावरून त्यांना मतदारांचा उत्स्फूर्त असा पाठिंबा मिळत आहे. अनेक जण भाजपा महायुतीसोबत जोडले जात आहेत. त्यातच आता अनेक समाजाकडून अमोल हरिभाऊ जावळे यांना जाहीर पाठिंबा देखील मिळत आहे. रावेर मतदारसंघातून धनगर समाज बांधवांनी देखील आता अमोल हरिभाऊ जावळे यांना पाठिंबा जाहीर केला आहे. त्यामुळे आता त्यांची बाजू अधिक मजबूत झालेली आहे. रावेर yawal विधानसभा मतदारसंघासाठी महायुतीचे उमेदवार अमोल हरिभाऊ जावळे यांचा प्रचार सुरू आहे. दरम्यान रावेर व yawal तालुक्यातील संपूर्ण धनगर समाजाच्या वतीने त्यांना जाहीर पाठिंबा देण्यात आला आहे. या संदर्भातील महाराष्ट्र राज्य धनगर समाज महासंघ प्रणित अहिल्या महिला संघाच्या मल्हार सेनेच्या वतीने पत्र देण्यात आले आहे. याप्रसंगी yawal तालुका मल्हार सेना अध्यक्ष रवींद्र कुवर, प्रकाश काटकर, किरण काटकर, शरद काटकर, यशवंत काटकर, गणेश काटकर, राहुल कचरे, पंडित सोनवणे, प्रभाकर कचरे, संतोष बोरसे, समाधान बोरसे, अनिल काटकर, उखा कचरे, संजय कचरे, अनिल निळे, संदीप घोटे, चंद्रकांत सावळे, रमेश सावळे, अनिल सावळे, सुधाकर नमायते, भास्कर नमायते, रमण काटकर, संजय कुवर, सुभाष काटकर, अरुण काटकर, लक्ष्मण काटकर, सागर काटकरसह समाज बांधवांनी त्यांना जाहीर पाठिंब्याचे पत्र दिले आणि आता धनगर समाज बांधव रावेर विधानसभा मतदारसंघातील संपूर्ण समाज बांधवांना भाजपा महायुतीचे उमेदवार अमोल हरिभाऊ जावळे यांनाच मतदान करावे असे आवाहन करताना सर्वत्र दिसत आहे. धनगर समाजाने पाठिंबा दिल्यामुळे भाजपा महायुतीचे उमेदवार अमोल हरिभाऊ जावळे यांची बाजू अधिक बळकट झाली आहे.
मी धनगर समाज yawal तालुका अध्यक्ष, मल्हार सेना yawal तालुका अध्यक्ष या नात्याने बोलत आहे. yawal धनगर समाजाचा अमोल हरिभाऊ जावळे यांना जाहीर पाठिंबा देत आहे.
yawal शहरातील यश एजन्सीमध्ये दिवाळी बंपर ऑफर सुरू आहे. बंपर लकी ड्रॉ ऑफरला ग्राहकांच्या आग्रहास्तव मुदतवाढ देण्यात आली आहे. दिनांक 28 नोव्हेंबरपर्यंत यामध्ये ग्राहकांना सहभागी होता येणार आहे व या संपूर्ण बंपर लकी ड्रॉ ऑफरमध्ये सहभागी सर्व ग्राहकांची लकी ड्रॉ सोडत दिनांक 29 november शुक्रवार रोजी दुपारी 3:30 वाजता काढली जाणार आहे. तेव्हा आपल्याला जर इलेक्ट्रॉनिक साहित्य, मोबाईल खरेदी करायचा असेल तर आजच भेट द्या यश एजन्सी yawalला आणि भव्य लकी ड्रॉ ऑफरमध्ये सहभागी व्हा.